केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज सपत्नीक त्र्यंबकराजाचे दर्शन घेतले. यावेळी विधिवत पौरोहित्य करून पूजा केली. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री गिरीश महाजन, माणिकराव कोकाटे, आमदार हिरामण खोसकर आदी उपस्थित होते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज त्र्यंबकेश्वर येथे दर्शनासाठी आले होते. यावेळी त्यांचे स्वागत देवस्थान ट्रस्टतर्फे करण्यात आले. त्यानंतर शहा यांनी सपत्नीक संकल्प पूजा केली. पौरोहित्य मनोज थेटे यांच्यासह लक्ष्मीकांत थेटे यांनी केले. यावेळी मंत्रोच्चार आणि परिसरात धार्मिक वातावरण होते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना देवस्थान विश्वस्त व ग्रामस्थांच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे चेअरमन नितीन येवले, विश्वस्त कैलास घुले, रुपाली भुतडा, सत्यप्रिय शुक्ल, स्वप्नील शेलार, प्रदीप तुंगार, श्रेया देवचके आदी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.